आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
झोपलं का? बरं झालं मग. दिसते सुनबाई आली. अगो बाया, मुराळी घालवाय नाही काय नाही, एकटीच कशी चालली कुणीकडे? हा अगं काय भानगड,
कुठं काय?
एकटीच आली तू, घालवाय नाही काय नाही, पोरग तसंच हाताव हात बीत अवघाडा का? हा अगो बाया का ग?
हा.
आणि बापान दिवाळीला साडी नाही घेतली का? तेव्हा ही दुबाळक घालून आली.
मग काय साडी घालून
अगो कसं ग असं लेकराला घेऊन एकटीलाच लावलं, कसं काय नाही घालवाय आलं काय नाही, तुझा भाऊ नाही घालवाय आला, बाप नाही, त्यांना काय एवढी काम होती, एवढी काय भारी नोकरी होती त्यांना.
काय? आता त्यांना काम येत.
अगं तुझ लेकराशिव लेकरापेक्षा आपण नोकरी होती का लेकर?
आपण तिथून एसटीत बसून दिलं, मग मला वाटलं कोणतरी येईन, पण कोणीच नाही आलं इथं.
काही कड्याला सपार पड का तो तिकडून वाटणी आली म्हणून?
आपण एखादी गाडी म्हण भेटली तर जावा त्या गाडीवर बसून.
फुकाट फुकाट बघायचं, बापाला आणि भावाला जट नको.
तर तुम्हाला
त्यांनाच एखादी म्हणली असती चला घालवाय तर काय बिघाड असतं काय?
हा, तुम्हाला लय ताण झाला असेल बघा.
अगं तूच आली हाता अवघाडी तर पिशवी तीन बरी अपघालीत आली. म्हणत्यान मुराळी सुद्धा नाही गेली, वड्या बचकनी आली, हात आली तर दिवा मारली.
मी काय आप घालवली? आता एवढी मोठी पिशवी भरून आणली ना, अजून काय पाहिजे?
आणि साडी सुद्धा नाही अगं तुझ्या डोंगाला, मोकळीच चालली तू. हा
आता साडी घेऊन काय करू?
काय करू म्हणजे दिवाळीची नसते काय साडी?
मग आणली, बॅग येत आहे साडी.
अगं खाल्लं का पिल्ल कोण बघत नाही, पण साडी असावा, बहीण बहीण भावाला असावा, एका रात्रीचा येसावा.
मग आणली ना.
दिवाळीला गेल्यावर आधी साडी घेत्यात, आहे का माहिती?
आणली आणली.
आणि तुला जायचं तर लय ह्यागडा गेलीच नसती तर बरं नसतं झालं का? काय गरज होती का जायची मग? साडी सुद्धा नाही घेतली आणि आणली आणली कुठे गेली आणली? अंगाव तर नाही तुझ्या.
मग अंगावर ड्रेस घालून आले मी.
बरं झालं, लहानपणी हवस नसन झाली तेव्हा बरी घातला ड्रेस.
हा, लहानपणी साड्या घालून बसवते मी.
हा ना मग म्हणूनच म्हणते ना, ड्रेसची लहानपणी हवस नसन झाली तेव्हा बरे घातले. अगं पण नांदाय गेल्या साडीच राहून देत जावा.
काय नाही, आजकालच्या सगळ्या पुरी ड्रेस घालतात.
हा लोकांनी उग सरी घातली म्हणून आपण गळफास घ्यावा दोरी घेऊन.
तुमचा जमाना नाही राहिला.
लोकांचं काय करायचं म्हणा, साऱ्या पुरी घालत्यात, बाकीच्यांचं काय करायचं?
आपल्याला शोभन असंच करावं, साजना सोजन नकला शोभन.
दिसतंय. मला नाही साडीवर काम होत. मी आता इथून पुढे ड्रेस घालीत असते.
लय नवाल नवाल परी येली गाईन खांद्या वासरू जत्र जाईन म्हण मी अशीच घालीत असते. मला नाही पटायचं असलं असलं जमणार नाही तर आई बापाच्याकडे नकर माझ्या मोर नाही जमणार. बस करा.
काय बास करा.
हे असलं नकर करायचं. अगं काय तुला सांगितलेलं कळत नाही वय ग. मला नाही जमणार हे असले कपडे.
आता कपडे जमणार नाही म्हणजे?
हा नाही जमणार, साडी घालाय दणकून.
हा साडी घालाय तुमचं तर नाही.
हा हा काय कराय गेली ती कुठं डोळ्यात घालवाय काय?
अहो, सीताफळ बाहेर ते माझ्या डोळ्यात
सीताफळ खायला मग सीताफळ वाचून पडायला लागलं ते तुझं तुला कळायला पाहिजे काहीतरी. बघू
बसा खाली, बसा खाली, खाली बसा.
काय गेलं काय नाही बाई.
सीताफळीला कशाला जटाय गेली काम धंदा टाकून?
फुका बरं.
काय तरा झाली ग बया.
फुका ना, तसं काय करता?
ह
अयो.
काय डोळा काढून घेत होत्या का काय काय माहिती.
अगो बया निघाला का अंग तसं चोळ बरं उलशी.
काहीतरी झालं असं, लागलं असं, नाही तर काय.
नेमकं डोळ्यात जाईन असा दंड असा धरके जरा उलशी.
आग होती काय?
काय का रे बाया कसं कसं वर बावल्यावानी चलता करिता काम तुम्ही?
लाल झाला पार डोळा चोळून चोळून.
हा
म्हणलं ते न्यायला होते सीताफळ म्हणून बाया गेली.
हा खायच्याच माग गेली लगेच जटाय सीताफळ पोरं सोरं काढी त्यात तर त्यांना काय नाही होत.
हा तरीच म्हणलं इतकं कस काय.
आणि बिचारीने खुशाली एवढी शिनी सुरती जाऊन घेतलं डोळ्यात कस्तान घालून.
आता मला वाटलं होतं माझ्या डोळ्यात जाईन म्हणून की मी हटकून घेतलं पान डोळ्यात.
हा नको सांगू मला.
तरीच म्हणलं एवढं सीताफळाला कसं काय बसत होतं.
मी अशी वर बघत होते, एका तोडायला गेले बाई पहिलंच लगेच बाई पडला लगेच.
अग बघ ना वर बावल्याची वर बघत होती, सांगायला बी त्यांना वाटत नाही काय.
मग काय सीताफळ काय जमिनीत येतात काय खालून का बटाटे येते काय बोलत आहेत बाई आता.
आता तूच म्हणते मी वर बघत होती.
मग सीताफळ जमिनीत येतात का वरच बघावं लागेल ना सीताफळ काढायला.
तसं नाही, त्यांच्या काळात आहे ना ते खाली येत होते.
हा हा
ही कधी आली?
ही काय बसली आताच येऊन. कोणी मुरा फोन नाही मुराळी नाही काय नाही, भाऊ सुद्धा नाही बाप सुद्धा नाही घालवाय आला.
फोन नाही काय नाही.
आली एकटीच हात आली तर देवा माली.
हा होय.
हा
बघू कशी साडी घेतली.
बघ ह्योक ह्योक असला फांटाई.
दाखवीन ना नंतर तुम्हाला.
अगं ही दुबाळको गुतून आली कशीची साडी न चुडी.
बघू ना, बघू कशी झाली साडी तुला
बापाने भावाने हलकी आनंदाने साडी घेतली असती तर कणकुनी आली असती साडी गुंडाळून. घेतलीच नाही तर काय गुंडाळीन.
घेतली असं असं होईन का बरं घेतली असं.
हा अगं घेतल्या मनुष्य हाऊसनी नेसत, कसली का असताना भांडी बुरकी चुळी बांगडी कणकुनी नेसत.
चल बाय. अगं माझी बुरकी ग, माझ्या डोळ्यात गेलं ना ग. अय्यो तुला कसला ड्रेस घातला रे मामाने डबरिया.
हा
ती काय अंगात घातलाय.
हा होय. पैसे नव्हते काय मामाकडे?
घ्या मग भारी घेतलाय.
होय बघू ना साडी कसली घेतली.
नाही घेत.
घ्या.
नाही घेतली का?
लय भारी घेतली बघ.
हा का?
हौसाने बघ तू. जावच कोडकवते
ते म्हणले नंतर घे.
मग तर बरं आहे. मग आमच्या दूर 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 गो माझी बाई बोल नाही बोल नाही.
दे त्याच्या हातात.
का नाही घेतली साडी तुला?
अगं
पहिल्याच लय साड्या आहेत, ते म्हणजे पहिल्या घाल मग घेतो चांगली 1,500ची.
हा
अगं पाहिजेत ना तितकं आहे बाप्पा जवळ गरम तवा घेतलं.
मग दिवाळीला मी म्हणलं नको आपल्याला साड्या या वर्षी जोडवे करून. मला साडी पाहिजे, मला जोडवे करायची.
मग हाय ना, एक साडी घेतली ना आता, मग आता डबल डबल साड्या घेऊन काय करायचं नाही का?
हा बरं बघा.
बरं बघ तुझी जावय बघ.
नाही नाही तुम्हीच बघा, तुमची सून आहे, माझी जाऊ म्हणे बघ तुमची सून आहे, तुम्ही बघा कसं होतंय.
मस्त खोल पाणी पुरत आहे.
आली ना ती आज, मी आजच जाणार आहे. मला काय माहिती, मी आजच जाणार. मग 8 दिवस राहिली.
म्हणजे तयारी केलं की तू निघ कामाधंद्याच्या ना हरिठलं.
मग मी तिला म्हणलं, तिला आधी जाऊन दिलं ना इमानदारीने, मी तिला म्हणलं ना आधी जा. आता मी पण जाते ना, मग मी पण जाते ना 7-8 दिवस. ती जाऊन आली ना, आता मी जाते मग.
नाही बरं आहे बाय, बरं आहे बरं आहे,
हा
जा बाय.
आता
ती बघ ना.
तुझं बरं हो राव हो दाव के जोरावर कांदा भाकर हो राव.
काय सोन्याचंच करून आणतात का काय काय
हा तुला आणलं हिऱ्याचं करून ना, मी आणते ना सोन्याचं करून.
मग दुसऱ्याला बी नाव ठेवू नये माणसं.
मी कुठं नाव ठेवून फक्त मला कशी साडी घ्यायची दाखव मला, म्हणजे मला घ्यायला चांगली असली तशीच घे, नाही दुसरे घ्यायला.
पण थांबा म्हणलं होतं ना थोड्या वेळाने दाखवते, मग सांगितलं असतं ना थोड्या वेळाने, ह्यांच्या समोर कशाला काढायला लावायचं?
हा हा त्याला मगच माहिती झालं बाई. आताच कशाला तो विचारलं, जरा दमाने सांगितलं असतं ना. इकडं घ्यायचा सास सासऱ्याचा जीव असलं नाही तसलं तसलं नाही असलंच पाहिजे मला.
आज त्यांना एवढं म्हातारं म्हातारं झालं तरी जावं वाटतं माहेराला, आणि मला म्हणतात लगेच निघाली, लगेच ही झाली.
मग ते 8-8 दिवस राहते,
बाय मग माझा भाऊ बोलित आहे.
हा
हा
8-8 दिवस राहते.
मग आम्ही काय केलंय तुम्हाला?
अगं तुम्ही महिनाभर राहा, अजून आयुष्यात नाही राहिले 8 दिवस, आज जाते न उद्या माघारी ते नाही त्याच दिवशी माघारी.
आई आज या लेकीकडे, उद्या त्या
हा
येत्यात
लेकीकडे, मग परवा दिवशी
हा
येत्यात येत्यात येत्यात.
भावाकडे.
माझं बळ बी नाही, भावंड नाही ठेवी तर आई नाही आली की आधीच तयारी असते त्यांची.
त्यांना वाटतं पहिले कधी पिसळ हाकलून लावीन काय माहिती.
हा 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 तुमच्या वाणीच ना तसं.
हा मग काय तर
आम्ही नाही, आम्ही 15-15 दिवस राहून घेतो.
हा चला त्या मोकळ्याच मग हात आले बोळवण सुद्धा नाही.
तुम्ही तर तुमच्या तर आयसर मध्ये बसत नाही, इतकं घेऊन येतात तुम्ही.
बघा की.
अगं मानाची जशी येते त्यालाच आऊक मागावा.
बघ फोन आला घरून त्या पोचली का नाही.
वड्या बचकन तेवढं बरं केलं मोठ्यापणाने.
मग आता काय घ्या आता,
हा.
पोरगी एसटी लावली म्हणजे पोचली का नाही म्हणा.
ओ बाबू, तुला मामाला का म्हणून आणलं तू सोडवायला?
हा बोल ना. हा पोचले पोचले. बर बर, थोड्या वेळाने करते तुला. हा पोरग रडायला लागलं.
धर याला बघायचं काही
पाच त्याला वाटणी आली असन तसंच घेऊन, त्याच्या पोटाला नाही आणि होटाला नाही.
रडते धर.
चला मी जाते आतमध्ये, तुम्ही बसा गप्पा मारत.
त्याला आता लय आम्हा मम्मीने मामा तिकडे लाडू करायचे आणले, त्याला लाडू करायचे खायला.
हा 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 खा तोंड बांधून जी पोटभर खा.
धरी गाड्या चला चला लाडू करायचे आणले ना तुम्ही आम्हाला.
हा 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 खा खा खा.
होय आता बॅग बसताना मग काय आणलंय माहिती, बॅगीत भरून काय माहिती दाखवायचं नाही आपल्याला.
हम्म. अजिबात नको रामकृष्ण हरी. अरे देवा, मानलं होतं तापा यांनी काय बघावा का करावा का काय नाही बाया, तरी नाही पाहिलं बाया. लय येड्यावानी काम आहे त्यांची. आपण बघन करीन तवा ह्यांच्याच्याने कधीच नाही नीटनेटकं त्याला नीट हार नाही घालायचा, तापाय नाही मांडायचं. अरे इजून गेलं चला काय करावं आपण तरी. त्याला वलसक बी कळत नाही काय करते, कोणाटो बसली घरात. ती गेली 4-8 दिवस माहेराला. हं, काय झालं बाई? हा
काय नाही मग मी जाते मग आज 5 वाजता.
का
कामाची मी मोबाईल गेले नाही, कामाची काय काय विचारतात.
अगं बाई, उल तुला जम नाही का? दमाने जावा सर्टिफिकेट का लगेच निघावा. हा अगं 7-8 दिवस झालं कामा धंद्याचा पाडाय राडा तसाच, आणि ती आली की लगेच तू निघाली आणि काम कोणी बघायचं तिथं बसून तपलं कुकरू घेऊन.
मी काय उगतं घेतलं काय मग एकटीने?
अगं मोलकार लाव बाया, मोलकार लावून कर, नको करू एकटी.
दरवर्षी असं का तुम्ही तिला आता आधी लावितात?
अगं नको हुजत घालू.
जेव्हा लेकरू होतं नव्हतं तेव्हा बी तसंच, आणि आता हाय तरी तसं. तिला जा बाई तू आधी ये जाऊन, म्हणजे माझा का हाय का नाही, तिलाच दरवेळेस अगोदर लावितात तुम्ही.
अगं पण तू बी जा, पण तू शिने सुरत मनुष्य जरा दमाखाली बघावा, कामाधंद्याची विचार करावा का नुसतं माहेरालाच पळावा.
हा
काय हो करती, तुला पटन तसं कर.
नाही जातच नाही मी, तुमच्या मनासारखंच होत
म्हणजे असलं काय उसनं बोललं कुठं आलंय कोण न्यायला तवा निघाली वाड्या वचकणी
मग. आणि नका काय ना मग तिला आलतं काय कोण न्यायला?
ती तशीच.
आणि तुम्हाला बी येतं काय कोण न्यायला?
अगं न्यायला तर नाहीच आलं, पण घालवाय सुद्धा नाही कोणी आलं, तशीच आली एकटी.
मग मी काय करू आता? तिचं तिचं ते करते त्यांची बघते, मी काय सांगू तिच्या घरचे.
नुसतं जायला इकडून गारबाडायचं, हाडबाड घेतले म्हणजे दुसऱ्या जीव घ्यायचा सास सासऱ्याचा इकडं, आणि तिकडं चालायचं उड्या मारीत, तिकडून नका का कुणी पुसताना.
हा नका पुसू ना, तुम्हाला तर पुसतेच ना.
हा हा लिकीला नीट पुसताना, आता आम्हाला पुसायचं, त्यांचं वाठाळे आम्हाला पुसाय, आमची आहे तर की आम्हाला विचारपूस करणार.
मग प्रत्येकाला ज्याचे त्याचे असते तर ना, मग मी माई जायते आज आणि माई येईन 2-4 दिवसात.
हा नको जाऊ अग, तेवढं काम धंदा आवरल्यावर जा, अगं रानात लय काम आहे.
तिला बी म्हणायचं ना जाऊ नको, दोघींनी केलं असतं ना दना दना, दोघी गेलं असतं ना संगच. मग तिला म्हणायचं, ती मग जेव्हा आलती ना उफाळी मला जायचं मला जायचं, त्यावेळेस तिला म्हणायचं थांब बाई नको जाऊ, दोघी काम करा दना दना, काम झाले का जा.
अगं ती पार गेली आळ्याच्या बाहेर, ऐकण्याच्या बाहेर गेली. नाही ऐकल्यावर काय करावं का सगळ्यांच्याच मध्ये.
मग ते तसंच असतं, जे ऐकत ना त्याच्याच याच्यावर येतं ते.
पण तुला कळत आहे आता, तू ऐकत मग तुला सांगते. तसं नको करू, नको निघू लगेच.
नाही मी निघत नाही, मी जातच नाही, तुमचंच व्हावं.
नको जाऊ, नाही गेलीत नाही गेली.
तुम्ही बी नाही जायचं.
बरं मी नाही जाणार.
हा नका जाऊ, मग बघू आपण काय होतंय.
हा
मी बी जात नाही, तुम्ही बी नका जाऊ.
काय कोरडं नाही खाल्लं आमच्या वाचून बी तिकडं. तेव्हा तू लागली सांगाय तुम्ही नका जाऊ, सासूची लागल्या बराबरी कराय.
आत्या धरण पोराला
बस घेऊन म्हणा दिवा बित.
का हो माझ्या जळतात.
काय होतंय?
मी नाही जात कोणा, मला काय पडले कोणाचं जळा वाचून,
हा मी अगोदर गेले तर किती मिरची लागली.
हा काय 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 काय
मला नाही लागत, जर लागत तर लागत.
सारखं मी गेले अगोदर आणि मी अगोदर गेले.
ए ए ए कुणी कुणी मारलं?
मी म्हणलं आता उशिराच जाईन, पण नाही महिनाभर तिकडे करायचं, तिकडे चुली करायची
कुणी कुणी?
राखे राखे
करली. हा
अगं पण काय होत तुम्हाला तांडाय लगेच?
रानातले काम जरी आले ना तिकडेच राहील मी.
रा मी मोल कर लावीन इथं आणि काम करून घेईन.
तो नवरा पगार देईन पुण्यापासून आहे का नाही?
आहेत की भाऊजी.
हा बघ तिला कशाला त्रास घेते ती?
आपण ना कष्ट करूच नका, स्वतःच्या अंगाला झटच लागून नका देऊ, दुसऱ्याच्या जीवावर जगा आपण.
ते तिला तर तिला नाही जड घ्यायची, तिच्या नवऱ्याला बी नाही आहे ना भाऊजी तरी चढतो.
एवढे दवाखान्यात पैसे घातले, मामाला एक रुपया तरी दिला का? आले दिसते भेटायला ते वर वर मायानं
कळलं मला काय म्हणायचं.
नुसते तोंड नको. तुम्हाला दवाखान्यात नाही नेलं वय अण्णा, आणि मला फोन करायचा ना, जसे ते नोटाचे गड्डेच घेऊन येणार होते, मला फोन करायचा ना,
मग आलेच असते, अगोदर दवाखान्यात जाऊन आलते.
मग यायचे ना घेऊन, का नाही आले मग द्यायचे ना जाताना पैसे.
म्हणत होते चला म्हणून.
मग तर नाही
पैसे देऊन काय तुमच्या खिशात घालायचे का?
हम्म
आमचे नका ना आई बापाला तर द्यायचे ना, म्हणायचं कमी कमी आईला साडी घे तुला दिवाळीला धरी पैसे, अण्णाला कपडे घे.
तुम्हाला काय माहिती दिलेत का नाही दिले?
हम्म बघ
आतमधून दिलेलं काय माहित असतं तुम्हाला?
आम्हाला दाखवायचं दिसतं बाहेर, लय नवरा बायकोची भांडणं आमचं अजिबात जमत नाही.
1000 रुपये दिलेत त्यांनी माझ्याकडे, म्हणजे आईला साडी घे दिवाळीला.
हा तेच ना, आईला घे तुला घे, आम्ही आमचं आम्ही काय केलंय त्यांच्यासाठी तेव्हा ते आम्हाला काय करतील, त्यांचं काय कर्तव्य आहे आमच्याविषयी.
मग आता काय अजून काय करते? आता तुम्हाला घेतली नाही का मागच्या वेळेस साडी?
लय मोठा उपकार केला माझ्यावर.
दर दिवाळीला घ्यावं म्हणून नियम आहे काय?
काय झालं तड मा नाही घालवायला.
आता भाऊजींनी तुम्हाला 4000ची साडी घेतली, आम्ही तरी हजार हजार रुपयात गप पडलो.
बाई 4000ची
मग कितीची आहे?
घेतली,
त्याच्यावर तर किंमत 4000 होती. मग मला काय माहिती 4000ची का 2000ची.
तू बरी बघितली काय काय किंमत.
काम कमी पण तेवढं बघायचं उसापाची, ही केवड्याचं ती केवड्याचं, केवडा आणि रेवडा बघत बसायचं, हुरबारा करीत काम कोणी करावं.
आणि जरा कपडे बाजूक लावा कामाला, आम्हाला कळते माहेरून आली तू.
मला बसू दे की गडीभर, इकडं इतकं लांबून चलत आले मी.
आमच्या उपकारच केला चलत आली म्हणजे.
बसून सुद्धा द्यायचं नाही माणसाला तर तुन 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 चालू करायचं.
मग आई बापाच्याकडे फुकणी आपटली होती, गाडी गुडीच नव्हती घालवाय, तर काय करीन, बरी आली चलत, कोणाच्या उपकाराला काय भराला आली चलत.
ते शेळ्यांना पाणी पाच.
म्हणजे आले की काम करायला लागू का लगेच? आराम करू दे ना उलसाक.
तिकडे काय डोंगर पालथा करत होती का नेमकी काय काय करत होती नेमकी?
जसं होईन तसं हा.